माढा लोकसभा मतदारसंघात आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपशी गद्दारी करून स्वतःसाठी मोठा खड्डा खणला आहे, अशी जोरदार टीका भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज पंढरपुरात केली आहे.
विरोध विरोधकांची या निवडणुकीला उभं राहण्याची त्यांची बुद्धी भ्रमित झाली, सरकली आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये आज आपण या विठ्ठल कारखान्यावर आलेलो आहे. हजारोचा जन जनसमुदाय या ठिकाणी टर्निंग पॉईंट घेण्यासाठी या माझी वाट बघतोय आणि त्यांच्या दृष्टीने सरकलेली जमीन हा मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने या विठ्ठल कारखान्यावर मोठा खड्डा पडलेला आहे, तो भरून नाही निघणार.
आबांनी आज आपल्याला पाठिंबा देत आहेत. आजची जी सभा आहे, शेवटची सभा प्रचाराची, टर्निंग पॉईंट ठरणार.
हे निश्चितपणे या ठिकाणी अभिजित आबांची मोठी शक्ती या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांनी विना कुठल्या मोहाचा, कुठल्या आश्वासनाचा, शब्दाचा या ठिकाणी मोठी शक्ती उभा केली आहे. आज जेव्हा जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून फिरत होते त्यावेळेस मोहिते पाटलांचे लोकांनी पैसे बुडवले असं त्यांना लोक सांगत होते. मोठ्या प्रमाणावर करकमच्या कारखान्याचे पैसे आणि इतर कारखान्या संस्थांचे पैसे लोक आबांना मागत होते. ते त्यांच्या लक्षात आलं की आपण चुकीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहतोय आणि त्यामुळं आबांनी निर्णय आज घेतलेला आहे. निश्चितपणे ज्या पक्षात राहतात त्या पक्षाबरोबर ते नेहमी गद्दारी करतात आणि त्यांची वाटचाल ह्या निवडणूक ते पुढच्या निवडणुकीपुरतेच असते. उद्या राष्ट्र पवार साहेबांनी ना लक्षात आलं यांचा काय उपयोग नाही की हे पुढे जाऊन मायावती यांच्या पक्षात जाऊन सुद्धा निवडणूक लढतील आणि आता या ग्रामपंचायतला पडलेले मोहिते पाटील पुढे जाऊन राष्ट्रपतीच्या निवडणुकीला उभं राहिले तर नवल वाटायला नको.
प्रचार आता संपत आलेला आहे. ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आव्हान वाटलं समोरचं?
मला बिलकुल आव्हान कालही नव्हतं, आजही नाही आणि उद्याही नसणार आहे. बिलकुल आव्हान नव्हतं, कारण त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना मी चार वेळा आव्हान दिलं होतं शरद पवारांना की आपण या ठिकाणी निवडणूक लढवावी. या ठिकाणी जर पवार साहेब या ठिकाणी उभे राहत नसतील तर लुंग्या सुंग्यांचं आव्हान कसं होऊ शकतं?